नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बिरदेव हिवरखान देवाची पालखी गाव भेटीला, आज जळाच्या परडी यात्रेचा सांगता समारंभ. कुंभोज तालुका हातकणंगले येथे गेल्या तीन दिवसापासून सुरू असणाऱ्या जळीच्या परडी यात्रेला आजच्या सांगता समारंभा दिवशी बिरदेव हिवरखान देवाची रथातून सजवलेली पालखी गाव भेटीसाठी रवाना झाली. हजारो धनगर समाजाच्या वालुंग व कार्यकर्त्यांसह गाव भेटीला आलेली पालखी पाहण्यासाठी कुंभोज परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. फटाक्यांची आतिषबाजी, भंडाऱ्याची उधळण व बिरोबाच्या नावाने चांगभलाचा गजर करत सदर पालखी सोहळा दसरा चौक मार्गे देवमाळीतून बिरदेव मंदिरात रवाना झाला. यावेळी परिसरातून आलेले वालुंग मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या तीन दिवसापासून धनगर समाजातील व इतर सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी सदर जळाची परडी यात्रेसाठी सहकार्य केलं. त्यांचा सत्कार सोहळा कुंभोज धनगर समाजाच्या वतीनं संपन्न झाला. सदर जळाची परडी यात्रेची तयारी गेल्या चार महिन्यापासून सुरू असून धनगर समाजातील कार्यकर्त्यांनी उन्हातानाची पर्वा न करता सदर यात्रेची तयारी केली होती. याचे प्रतीक म्हणून दररोज दहा हजारपेक्षा जास्त भक्तांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील हजारो नागरिकांनी दररोज सदर बिरदेव हिवरखान मंदिराला भेटी दिल्या. येणाऱ्या सर्व भाविकांचे उत्तमरित्या जेवणापासून राहण्यापर्यंतचे सर्व नियोजन कुंभोज येथील धनगर समाजाच्या वतीनं करण्यात आलं होतं. यासाठी त्यांना ग्रामपंचायत कुंभोज, कुंभोज ग्रामस्थ व परिसरातील धनगर समाजाच्या नागरिकांचे सहकार्य लाभले. यावेळी गावकरी, सालकरी, मानकरी व धनगर समाजाच्या वतीनं कुंभोज परिसरातील नागरिकांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानण्यात आले. यस न्यूज महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी.